नमस्कार पाटील. नमस्कार. नमस्कार वहिनी. राम राम बाबा. काय पाटील, घरी आलो आम्ही तुमच्या. तुम्ही मला चहा विचारत नाही, पाणी विचारत नाही. हे दुश्मन आहे का? घाबरायची गोष्ट नाही पाटील. गोष्ट फक्त इतकी आहे की आम्हाला तुमची ती मुलगी आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे आणि आम्हाला तिच्यावर लग्न करायचं आहे, बस. तिच्याबरोबर तुम्ही आमचं लग्न खुशी खुशी नाही लावून दिलं ना, घेऊन जाऊ उचलून, काय त्याच्यामध्ये आहे? थरथर घाबरू नका पाटील. ओ पाटील, वहिनी साहेब काय जीव जडला हिच्यावर. अरे जेव्हापासून बघितलंय झोप नाही, झोपू शकत नाही. म्हणून बोलतोय ना, हिचं लग्न आमच्यावर लावून द्या, या सगळ्यांची भलाई. नाही तर सगळ्यांची झोप उडेल, सगळ्यांची झोप उडेल. एवढं सांगून पण तुम्ही नाही ऐकलं. गावासमोर अशी इज्जत काढ, अशी इज्जत काढीन ना, गावचं सोडून द्या, तुम्हाला तोंड नाही दाखवू शकत. कळलं? लक्षात ठेवा काय बोललो ते. चल ए, चल.